महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण चांगलेच तापले असून तोंडरे गावातून महाविकास आघाडीच्या प्रचार रॅलीचा शानदार प्रारंभ करण्यात आला. यावेळी शेतकरी कामगार पक्षाचे अधिकृत उमेदवार अरविंद म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली निघालेल्या रॅलीला ग्रामस्थांनी अभूतपूर्व प्रतिसाद दिला. प्रचार रॅली दरम्यान ग्रामस्थांशी संवाद साधताना अरविंद म्हात्रे यांनी विश्वास व्यक्त केलाय की महाविकास आघाडीचा प्रमुख पॅनल या निवडणुकीत बहुमताने विजयी होईल. तोंडरे गावातील नागरिकांनी ज्या उत्साहात स्वागत केले त्याबद्दल त्यांनी गावकऱ्यांचे विशेष कौतुक केले. प्रचारादरम्यान जनतेचा मिळणारा प्रतिसाद पाहता आमचा विजय निश्चित आहे. येत्या 15 तारीखला होणाऱ्या निवडणुकीत जनता विकासाच्या बाजूने कौल देईल असे म्हात्रे यावेळी म्हणाले. विभागातील प्रलंबित प्रश्नांवर भाष्य करताना त्यांनी स्पष्ट केले की महाविकास आघाडी सत्तेत आल्यावर पाणी टंचाई आणि अवाजवी टॅक्स यांसारख्या महत्त्वाच्या समस्या प्राधान्याने सोडवल्या जातील. जनतेला मूलभूत सोयी सुविधा पुरवणे हेच आमचे मुख्य ध्येय असल्याचे त्यांनी नमूद केले. यावेळी तोंडरे गावातील ग्रामस्थांनी राम महादू पाटील यांना आपला पूर्ण पाठिंबा दर्शवलाय. गावाचा विकास साधणारा माणूस आमच्या पाठीशी आहे, त्यामुळे आम्ही महाविकास आघाडीच्या पाठीशी ठाम आहोत अशी भावना स्थानिक कार्यकर्त्यांनी व्यक्त केली. महाराष्ट्र आरसा न्यूजसाठी संपादक सोमनाथ खिलारे यांचा रिपोर्ट.
शेठ, आज आपण तोंडरे गावामध्ये प्रचाराचा आपला नारळ फुटलेला आहे, आपण प्रचार करताय, कशा प्रकारची आपली तयारी आहे आणि जनतेचा प्रतिसाद कसा भेटतोय आपल्याला?
आम्हाला जनतेचा फार मोठा उत्सुक प्रतिसाद मिळत आहे. येत्या 15 तारखेला पनवेल महानगरपालिकेच्या निवडणुका होत आहेत आणि या निवडणुकीसमोर आम्ही चौघे उमेदवार सामोरे जात आहात पूर्णतः आघाडीतर्फे. आणि विशेष म्हणजे आमचे मुद्दे एकच आहेत का या भागामध्ये असलेले पाण्याची समस्या आणि टॅक्स आणि प्रदूषण हे फार महत्त्वाचे प्रश्न या परिसरामध्ये आहेत. यांच्यासाठी आमचा लढा हे कायमस्वरूपी राहणार.
आपण त्या दिवशी उमेदवारी अर्ज दाखल करताना सांगितलं होतं की या ठिकाणची जे काही समस्या असतील, इथं प्रदूषणाचा विषय आणि बाकीच्या नदीचा वगैरे विषय आहे, तर तुम्हाला म्हणजे जनतेला काय आव्हान करताय परत एकदा तुम्ही की स्टाम्प पेपरवरती जी तुम्ही गोष्ट बोलून दाखवली होती ती?
मी आजही सांगतो तुम्हाला, परमेश्वर पाठीमागे 500 रुपये स्टाम्प पेपर लिहून देतो. तोंडऱ्याला पाण्याच्या टाकीसाठी प्लॉट MIDC तर्फे 100% 3 महिन्यात मिळेल. हे आमचे विजन आहे. आम्हाला कोणती टीका करायची नाही. आम्ही जातोय, विरोधी पक्षाचे लोकप्रतिनिधी जरी असलो आम्ही तरी आमचा उद्देश एकच आहे का या भागातला जे झालेला अन्याय, कुठला अन्याय का जो या परिसरामध्ये डेव्हलपमेंटचं जो डेव्हलपमेंट झालेला आहे तो प्रचंड चुकीच्या पद्धतीने होत चाललेला आहे. त्याच्यामुळं आम्ही लोकांनी तिघा जणांनी म्हणजे चौघा जणांनी आम्ही अशी एक शपथ घेतलेली आहे का ज्याप्रमाणे आम्ही जो शपथपत्रकामध्ये दिलेले आहेत ते येत्या 3 महिन्याच्या आत आम्ही करण्याचा उद्देश ठेवू.
अनेक दिवसापासून, अनेक वर्षापासून आपण कासाडी नदीचा जो प्रश्न जो प्रलंबित राहिलेला आहे, त्यासाठी तर आपण पाठपुरवठा करतातच, पण आताच्या ज्या आगामी निवडणुका आहेत आणि त्या संदर्भात पाहायला गेलं तर आपली उमेदवारी ही नक्कीच आहे, कारण फायनल एकच रिझल्ट आहे की फक्त अरविंद म्हात्रे, ही गोष्ट खरी आहे का?
नाही, उमेदवारी कमी, उमेदवार उभा राहिले.
पण
माझ्या 3 तारखेला कंप्लीट पण झालं आमचं, चारे अगदी आहेत. आणि आमच्यामध्ये जे डमी बिमी काय आम्हाला पाडण्यासाठी अनेक वीरचना केल्या. आणखी अरविंद म्हात्रे माझ्या नावाने तो एक दोन भरले आहेत. कोणी किती भरू दे, आम्ही फक्त विकासाच्या जोरावर काम करतोय. आणि 17 कोटी रुपये मी सुप्रीम कोर्टात लढलो, 17 कोटी रुपये नदीला विकासासाठी दिलेले आहे, जाणून बुजून थांबवलेले आहे प्रशासनाने. ते येथे आले आले आम्ही दोन ते दोनच महासभेमध्ये ते ठराव पास करून 100% कामाला सुरुवात केली.
फॉर्म भरल्यानंतर अण्णा आपल्या चेहऱ्यावर हसू होतं आणि ते
आज आहे, आज आहे, एन्जॉय. अरविंद म्हात्रे कधी कोणाला घाबरत नाही, काय ना बोलत. कधी कुठल्या बॅटिंग घ्यायला सांगा, बॅटिंग ओपनरला होतो मी. कराडेला सांगा, ब्लॅक बेल्ट फर्स्ट डिग्री आहे मी. आला ना त्या बॉलिंग सांगा, बॉलिंगला सुद्धा तयार आहे. तुम्ही क्रिकेटमध्ये 5 ओव्हरची मॅच लावा, त्याच्यात हरलो तरी मी माघारी फॉर्म घेणार. आणि तुम्ही पहिल्या राऊंडला सुद्धा पहा, पहिल्या राऊंडला सुद्धा आम्ही चौघे जणच आघाडीवर आहोत.
शेठ, आपण आता ज्या पद्धतीने सांगितलं की आपण सगळ्या खेळामध्ये ऑलराऊंडर आहात, प्रचाराच्या खेळामध्ये आपली बॅटिंग कशी असणार आहे?
की आपण पहा, सुरुवात करण्याअगोदर अरे एवढे घाबरले, एबी फॉर्म द्यायला ते शेवटपर्यंत घाबरले, याला देऊ का त्याला देऊ, याला देऊ का त्याला देऊ, असं घाबरा. तुम्ही सत्ता आहे, तुमच्याकडे एवढं संख्याबळ आहे. आम्ही स्वतःही सांगितलं, आम्हाला ज्या दिवशी व्हायचं आम्ही बाराम पाटला समाजाच्या वाढदिवसानिमित्त चौघा जण अर्ज भरलं, कोणाला उभा राहायचं राहो, काय आम्ही हरकत घेतली नाही. जे जे लग्नाला नवरी उभे राहतील ते राहू देच म्हटलं, मला लक्षात बघूया आम्ही.
अगदी शेवटचा प्रश्न, विरोधकांचं आव्हान कसं बघता तुम्ही?
बोला. आहे ना आव्हान असं ना, आम्ही आमचं आव्हान बघतच चाललेलं आहे. आम्हाला फक्त विकास ही दृष्टी आम्ही ठेवून चाललेलं आहे. आम्हाला विरोधक विरोधक पाहिजे. मी तर हे नेहमी सांगतो, लढायला क्रिकेटमध्ये सुद्धा बाय दिली तर त्या मॅचला मजा येते, चालेल बिनविरोध झाले.
पाहायला गेलं तर नावामध्ये
आम्हाला लढाई पाहिजे, संघर्ष म्हणून आमच्यामध्ये आम्ही एक रक्त आहे आमच्याकडे.
अण्णा, पाहायला गेलं तर रामच आपल्या सोबत आहे, ही लढाई निश्चित आहे.
हा उद्देश ठेवला. नक्कीच रामच नाही पाणी ठेवलंय. अरे माझं नाव अरविंद आहे, अरविंदच्या हाताचा कमळ असतो, लक्षात आलं का? संस्कृती हा कमल आहे, कोण रामाच्या हातातच आहे. आलं लक्षात ना? रामच आहे, आलं लक्षात ना? आणि या माझ्या भगिनी दोघी जणी माझ्या साथीला आहेत आणि प्रचंड मताने आम्ही निवडून येतो. मी आजही सांगतो तुम्हाला.